जे काही यावर्षी झालेला संततधार पाऊस, त्याच्यामध्ये आपण जर बघितलं, लावलेली जी काही ही आहे हे विरळ झालेलं आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे संततधार पावसामुळं लावलेल्या भट्ट्या सगळ्या ज्या आहेत ते वाया गेलेल्या आहे. आता हे पूर्ण पाच एकरचा हा सगळा प्रिमाइस आहे, ह्याच्यामध्ये सगळा एरिया. आणि वेळेचं नियोजन, रोपांचं नियोजन ह्यांनी केलं होतं, पण विषय असा झाला आहे की अशा पद्धतीचं जे आहे ते हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बघा. आता इथं जर बघितलं तर एका ट्रेमध्ये किती हो का हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, म्हणजे जवळपास सत्तरच्या कपाच्या ट्रेमध्ये एवढं मोठं नुकसान आहे. त्याच्यामुळं रोपांची मरतूक जास्त झाली. इथं जर बघितलं तर हे सगळा रोपांचा ढिगार आहे, हे सगळं रोपांचा ढिगार आहे,
तेहतीस पाचशे.
ही रोपांचाच ढिगार आहे सगळा. त्याच्यामुळं रोप उपलब्धतेला जे आहे ते थोडंसं अडचण येत आहे. सगळं जर बघितलं आपण, हे एवढा मोठा ढिगारा जो आहे, हे ऊसाचे रोपं सगळे एवढं मोठं
सव्वीस पाचशे म्हणल्यानंतर पंधराशे
हे रोपच आहे सगळे ऊसाचे, फेल गेलेली भट्टी ही.
डबल करावं लागतं साहेब.
ही अडचणी ह्याच्यामध्ये अशा आहेत.
काय बघतो होतं का साहेब, ते आता गाडी तिथं भरायला लागले काय होतं बघतो मी.
हे पूर्ण हवामान किंवा पाऊस, सततधार पाऊस त्याच्यामुळे झालेला आहे. नैसर्गिक अडचणीमुळे ह्या अडचणी आलेल्या आहेत. तरी आता पुढं बघितलं तर हे समोर सगळ्या भट्ट्या लावलेल्या आहेत, ते आपल्यासाठीच लावलेल्या आहे. समोरच्या ज्या भट्ट्या दिसत आहेत तर ते होऊन जाईल लवकरात लवकर नियोजन.
दोन मिनिटं साहेब, मी कन्फर्म करतो अगोदर. मग मी काय म्हणतोय डबल.